नमस्कार, तर आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज pithori amavasya आहे आणि आम्ही आज जंगलात आलेलो आहेत pithori न्यायला. चला तुम्हाला दाखवते pithori कशी घ्यायची असते आणि कुठली कुठली झाडं लागतात, वनस्पती, फुलं, फांद्या काय काय लागते तर तुम्हाला दाखवतो. असंच ब्लॉगमध्ये राहा, सर्व तुम्हाला माहिती सांगतो. चला.
तर बघू शकता आता मी लव उपटायला आलो. हे बघा लव कसं उपटायचं असतं.
<laughs> आदत
ही सफेद फुलं पण आहेत, ते पिठोरीसाठी लागतात, ते पण घ्यायचे असतात.
आता इथं टेडं उपटायचं असतं. एक केवणीचं झाड आहे, आपण लागतो.
केवणीचं झाड घ्यायचा आणि त्याचे साल काढायचा आणि त्या सालाचा रश्शा बनवून आपण बांधायचे असतात. बघा आता मी बांधतो. तर हा बघू शकता हा कवला आहे. कवलाच्या पण दोऱ्या करायच्या असतात सोला सोला आणि त्या बांधायच्या असतात अशा.
बस झालं.
हा आहे रान भेंड्याचा फूल. ह्याच्या पण 16 फांद्या लागतात पिठोरीसाठी. हा आहे करंदाचा ताना. हा करंदाचा ताना पण घ्यायचा असतो.
बघू शकता pithori न्यायला आलो आहे इथे डोंगरावर आणि खूप आता जोरात पाऊस आलेला आहे, पूर्णपणे भिजायला लागेल.
आली pithori amavasya जाईन पिठोरीला नाला.
लागलेला आहे, बघू शकता.
लव्यांच्या घेतल्या मी गोजुऱ्या ताना कंटोलीचा घेतिला.
बघू शकता दिंड्याचं पान, सगळा झाडा पाना फुला सर्व घेतलेलं आहे आता. नाही तर जातो आम्ही घरी. घरी जाऊन आता पूजा करायची pithori देवीची. हर हर महादेव. तर आता pithori घेऊन चाललो आम्ही. किती हर हर महादेव. तर आता pithori घरी आलेले आहे. आता आपण पिठोरीची पूजा करतो. सर्व सामग्री घेतलेली आहे, फळं, नारळ, हळद कुंकू. आता पूजनाला सुरुवात करतो.
त्यानं टाकल्यान गोड्या कना देवांची भाजी उपास सोराला.
काय सांगू पक्यार तुला चवलय केवल्याचे आमटीला.
उपास धरीला गोद्यावांचा नसावन भादव्याचे महिन्याला.
उपास धरीला गो देवांचा न श्रावण भादव्याच्या महिन्याला.